कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या हे आई वडील आहेत त्यामुळे त्यांना नक्कीच तो हक्क आहे पण तो पाच वर्षानंतर का हक्क आला हा पण एक तपासण्याचा विषय आहे की पाच वर्षानंतर पाच वर्षाच्या जेव्हा घडलं तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की आता ते तुमच्या मीडियावर आहे आजही त्यांचं तेव्हाही म्हणणं होतं हे सब झूट आहे किया के आत्महत्या और उ, हमको अभी तकली मत दे दो वो तो चली गई आणि त्यांचं म्हणणं असं होतं की तिने केली आहे त्यामुळे ते त्यावेळेला तसं बोलवते आत्ता जर वेगळं बोलत असतील तर याच्या आधीचं म्हणजे झाल्या दिवसापासूनची तपासणी अगदी मोठमोठ्या यंत्रणांनी केलेलं आहे सगळ्या सगळ्यांचे रिपोर्ट हे जे सत्य घटना घडले त्याच्यावर आलेले आहेत जे ह्यांना हवी आहे घटना ते रिपोर्ट त्याच्यात आलेले नाहीत आणि नसणार कारण त्याच्यानंतर तुमच्याकडे तीन वर्ष होती तीन वर्षात साधा एक सी डी आर रिपोर्ट जो अजूनही आला नाही आहे आता त्या सी डी आर रिपोर्टचा मला नाही माहिती काय आहे ते कारण माझा का दोन पण काही ह्याच्याशी संबंध नाही हो तेच म्हणते पाच वर्षानंतर कसा काय साक्षात्कार झाला कारण त्याच्या आधी त्यांचं म्हणणं होतं केली आहे आणि आता आम्हाला त्रास देऊ नका मग आत्ता हे प्रकरण त्यांनी ज्या पद्धतीने कोर्टात कारण कोर्टात ऑलरेडी ह्याच्यावर काही निर्णय झालेले आहेत मग ज्या ज्या यंत्रणा मोठ्या होत्या मग सी सी बी आय असेल काय ज्या त्या सगळ्या यंत्रणाने आपले आपले रिपोर्ट दिलेले आहेत नाही मुळामध्ये झाल्यानंतर दोन हजार मला वाटतं वीसला झाली मी मुळातच दोन हजार बावीसच्या याला गेली म्हणजे अगदी फेब्रुवारी वगैरे असेल आणि त्याच्या नंतर तीन सव्वा तीन वर्ष आता लोटत आली माझं एक ज्या माध्यमातून त्यांची म्हणजे ते येत होते ते स्थानिक नगरसेवक म्हणून त्याच्या माध्यमातून ते माझ्याकडे येत होते आमच्या महापौर ऑफिसला आणि जेव्हा आम्ही भेटायला गेलो त्यावेळेला ते त्या स्वतः स्थानिक नगरसेवक होते त्यानंतर त्या दोन सदस्य होत्या महिला आयोगाच्या त्या त्यानंतर तिथले स्थानिक पोलीस पोलीस होते आणि तुमचा अख्खा मीडिया घरात थांबलेला होता त्यामुळे कुठलीही गोष्ट अशी करताना इतका लवाजमा घेऊन कोणी करत नाही त्यांनी स्वतःहून आम्हाला येऊन सांगितलं होतं की आम्ही दुःखी आहोत आम्हाला हा त्रास नको आहे आमच्या मुलीची बदनामी करतायत आणि त्यावेळेला ना त्यांनी नावं घेऊन सांगितली होती ती बदनामी थांबवा तेव्हा आम्ही सांगितलं बदनामी आम्ही थांबू नाही शकत म्हणजे त्यांना पण तू तुम्हाला यंत्रणा आहेत मग त्यांनी सांगितलं आम्ही महिला आयोगाला पत्र दिलं आहे आम्ही आम्ही स्थानिक पोलीस स्टेशनकडे जा महिला आयोगाला पत्र द्या राज्यपालांना पत्र द्या पोलीस कमिशनरांना कारण ह्या सगळ्या यंत्रणांवरती आजही जनतेचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाला मी तो न्याय देऊ शकत नाही हे मलाही माहिती होतं आणि त्यांनाही माहिती होतं फक्त निव्वळ एक कॅज्युअल मुलगी गेल्यानंतर आपण जे इतरांच्या घरी गेलो मी मुंबईत असताना जेवढ्यांचे ॲक्सिडंट झाले कोणाचे ब सिलेंडर फुटले त्या त्या घरात मी पोचली होती आ आजही सांगते त्या मुलाचा जेव्हा हे झाला सिलेंडर फुटला वरईचा तो आजही मुलगा आता सात वर्षाचा झालाय आजही तो मुलगा माझ्याकडे दत्तक आहे त्याच्यासाठी जे लागतंय आहे को काही लोक मदतनीस आहेत जे करू इच्छितात शिक्षणा त्यांच्या लोकांच्या संपर्कात जाऊन त्याला मदत करतोय त्यामुळे ही कॅज्युअल एक मीटिंग होती आणि त्याच्यात एवढे लोक समाविष्ट होते सगळे आणि त्यांच्या समोर त्यांचं आमचं बोलणं झालं कुठेही चुकीचं बोलणं किंवा त्यांना काय हे केलेलं नाही आता ते म्हणत असतील तर ते सिद्ध पण करतील मला माहिती नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका